भगवा महाराष्ट्राचा.
माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या जालना लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचार बैठक संपन्न. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे जालना लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचार बैठक अनुषंगाने मंगळवार रोजी वडोद बाजार येथे घेण्यात आली. यावेळी उपस्थित विलासबापू औताडे यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित विलासबापू औताडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवरामभाऊ मस्के, राजूभाऊ पाथरीकर, डॉक्टर अनिल वाघ, संतोष मेटे, विठ्ठल कोलते, गोविंदमामा पांडेजी, राधाकिसन कोलते, शेख रज्जाक भाई, विठ्ठल लुटे, वरुण भैया पाथरीकर, शेख रजीक, बाबूराव डकले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना इत्यादी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व ग्रामस्थ माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार बैठकीमध्ये वडोद बाजार येथे उपस्थित होते. वडोद बाजार येथील ग्रामस्थांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना प्रचंड मताने विजयी करू व मतदान करू अशी ग्वाही दिली. तर महाविकास आघाडीचे जालना लोकसभेचे उमेदवार माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे निवडणुकीसाठी चांगला प्रतिसाद फुलंब्री तालुक्यातून दिसून येत आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.